सगळं काही ठरवून होतंय. बीडची पोलीस यंत्रणा आज पुन्हा उघडी पडली. आज जमाव जमा होणार, इथे राडा होणार याची कल्पना पोलिसांना नव्हती असं म्हटलं तर बीडच्या पोलिसांचं हसू होईल. वाल्मिक कराड सुरुवातीपासून प्लॅनिंगशीर या केसमध्ये उतरलाय. कधी काय करायचं हे त्यांना आधीच ठरवलेलं आणि ठरलेल्याप्रमाणे नाही झालं तर प्लॅन बी ऍक्टिव्ह करायचा हे आजच्या न्यायालयाबाहेर झालेल्या राड्यावरून स्पष्ट होतंय. कराडला सरेंडरच्या दिवशी सोडायला आलेला नगरसेवक आज पुन्हा आजच्या राड्यात होता. बी प्लॅन समजतोय, नेमकं घडलंय का? वाल्मिक कराडला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. 22 जानेवारीपर्यंत वाल्मिक कराडची कसून चौकशी केली जाणार. आज केज न्यायालयात नाही तर बीड न्यायालयात हा फैसला झाला. ज्या मिनिटाला वाल्मिक कराडला पोलीस कोठडी झाली हे कराडच्या समर्थकांना समजलं, त्या मिनिटाला समर्थकांकडून राडा सुरू झाला. बीड सत्र न्यायालयाच्या आवारात मोठ्या प्रमाणावरती वाल्मिक कराडचे समर्थक जमले. विशेष म्हणजे आज वाल्मिक कराडची सुनावणी बीड सत्र न्यायालयात होणार याची माहिती कुणालाच नव्हती. मात्र कराडच्या समर्थकांना ही माहिती आधीच कशी मिळाली याची चर्चा आता सुरू झालेली आहे. कारण बीडमध्ये जे घडलंय तसं त्यावरून दिसून येतंय. तिकडे कराडला 7 दिवसांची पोलीस कोठडी झाली आणि त्याच मिनिटाला जमाव ऍक्टिव्ह झाला. हा जमाव तोपर्यंत शांत होता जोपर्यंत वाल्मिक कराडला पोलीस कोठडी सुनावण्यात आली नव्हती. मात्र जशी बातमी पसरली तसा वाल्मिक कराडच्या कार्यकर्त्यांनी राडा सुरू केला. शेवटी यात पोलिसांनी काहीतरी करावं लागेल म्हणून लाठीचार्ज करून जमाव पांगवला असंही बोललं गेलंय. हे फक्त दाखवण्यासाठीच होतं का? या सगळ्या प्रकरणात आणखी एक महत्त्वाची आणि विशेष गोष्ट म्हणजे आज वाल्मिक कराडच्या सुनावणी दरम्यान मोठा पोलिसांचा फौजफाटा न्यायालयाबाहेर तैनात करण्यात आला होता. जवळपास 70 ते 80 पोलीस न्यायालयाबाहेर होते. येणारे पत्रकार असो किंवा वकील असो की मग न्यायालयात ज्यांची सुनावणी आहे ते लोक असो, सर्वांनाच ताटकळत ठेवलं. पत्रकारांना तर तुम्हाला आत परवानगी नाही म्हणून सांगितलं. पत्रकारांना सुद्धा त्यांचा ID card दाखवल्याशिवाय आत जाण्याची परवानगी नव्हतं. इतकं स्ट्रिक्ट वातावरण पत्रकारांसाठी सुद्धा करण्यात आलं होतं. काही पोलिसांनी तर पत्रकारांना सांगितलं तुम्हाला आत जाण्यासाठी अलाउडच केलं नाही. इतकं स्ट्रिक्टली वातावरण आज होतं. तर हा जमलेला जमाव पोलिसांना कसा कंट्रोल करता आला नाही? या जमावाला आत कोणी सोडलं? हा जमाव या ठिकाणी जमणार हे पोलिसांना माहिती नव्हतं का? या जमावाला न्यायालय परिसरामध्ये आतमध्ये कसं सोडलं गेलं हे सर्व काही संशयाच्या भोवऱ्यात आहे. जमलेल्या समर्थकांमध्ये आदरणीय, माननीय, दैवत, आमचे अण्णा अशा पद्धतीने वाल्मिक कराडचा उल्लेख त्यांच्या समर्थकांकडून करण्यात येत होता. मात्र हे करत असतानाच कायदा आणि सुव्यवस्था पायदळी तुडवली गेली. 28 जानेवारीपर्यंत बीडमध्ये जमावबंदी लागू असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा जमाव इथे जमलाच कसा, खरा हा प्रश्न आहे. आतापर्यंतचा वाल्मिक कराडचा सगळा तपास संशयाच्या भोवऱ्यात राहिला. वाल्मिक कराड सगळं काही प्लॅनिंगशीर करतो हे पुन्हा एकदा लक्षात आलेलं आहे.
वाल्मिक कराडने कशा पद्धतीने प्लॅनिंग केलं याची टाइमलाईन सुद्धा पुन्हा एकदा पाहूयात आणि निर्णय कसा उलटा फिरला, निर्णय उलटा फिरल्यानंतर प्लॅन बी कसा ऍक्टिव्ह करायचा आणि तो आता कसा ऍक्टिव्हेट झालाय हे सुद्धा या ठरलेल्या टाइमलाईनवरून लक्षात येईल. सुरुवात करूयात. वाल्मिक कराडने आपण पोलिसांच्या ताब्यात कधी जायचं याची डेट स्वतः ठरवली होती. कराडने कोणत्या लोकेशनवर सरेंडर करायचं, कशा पद्धतीने सरेंडर करायचं हे सुद्धा स्वतः ठरवलं. कराडने स्वतः पोलिसांना वेळ आणि तारीख दिली. कराडला सोडण्यासाठी आलेली ती 2231 गाडी कराडने लिफ्ट मागून घेतली असा बनाव करण्यात आला. गाडी मालकाला काय बोलायचंय मीडिया समोर हे आधीच कराडने गाडी मालकाला याची माहिती दिली होती अशी शक्यता आहे. वाल्मिक कराडने स्वतः सरेंडर झाल्यानंतर किती दिवसांनंतर सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदाराला पोलिसांच्या अटकेत जायचं याची माहिती आधीच दिली असल्याची देखील शक्यता आहे. वाल्मिक कराडचा प्लॅन बी असा होता की आपण स्वतःहून सरेंडर करायचं आणि खंडणीच्या गुन्ह्यातून निसटायचं, फार फार तर आपल्याला एकदाच पोलीस कोठडी होईल असं वाटत असावं आणि म्हणूनच समर्थक आणि फॅमिलीला तोपर्यंत शांत राहण्याचे आदेश दिले गेले असल्याची देखील शक्यता आहे. वाल्मिक कराडचा खरा डाव बुमरँग झाला 14 जानेवारीला. धनंजय देशमुख यांनी वाल्मिक कराडचा तपास प्लॅनिंगशीर आणि मॅनेजरित्या होतोय असा संशय उपस्थित केला आणि संपूर्ण SITची टीम बदलण्याची मागणी केली. वाल्मिक कराडला असं होईल याचा अंदाज नसावा आणि इथेच कराड फसला. पोलीस, CID आणि SIT सगळीकडेच वाल्मिकची माणसं पसरलेली होती, त्यामुळे आपण यातून सहज निसटू असा समज वाल्मिक कराडला झाला आणि इथेच तो अडकला. धनंजय देशमुख यांच्या मागणीनुसार SIT team बदलली गेली आणि तपासाची सूत्र योग्य दिशेने फिरायला सुरुवात झाली. वाल्मिक कराडला 302चा आरोपी काल करण्यात आला. वाल्मिक कराड सोडून इतर 8 जणांवरती मकोका लावला, मात्र वाल्मिक कराड त्यातून सुटेल असं कराडला वाटलं, पण SITने वाल्मिक कराडवरती मकोका शेवटी लावलाच. कराडच्या प्लॅन बी नुसार एक दिवस आधीच परळीमध्ये ही बातमी पसरवली गेली की उद्या काहीही घडू शकतं आणि जर निर्णय आपल्या विरोधामध्ये गेला तर रस्त्यावर उतरा आणि नियोजनानुसार कराड समर्थक आणि त्यांची फॅमिली रस्त्यावर उतरली असा अंदाज व्यक्त केला जातोय. सगळ्यात महत्त्वाचा ट्विस्ट आज म्हणजे 15 जानेवारीला न्यायालयाबाहेर आला. पोलिसांनी सर्व पत्रकारांची कसून चौकशी केली आणि मगच त्यांना आज सोडले. 70-80 पोलिसांचा फौजफाटा न्यायालयाबाहेर तैनात होता, मात्र पोलिसांना न्यायालयाबाहेर जमा झालेला जमाव दिसला नाही हे विशेष बरं का. त्यामुळे पुन्हा इथे प्लॅनिंगशीर गेम केला गेला असल्याची चर्चा पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. या प्रकरणामध्ये बरंच काय जे आहे ते अधांतरी आहे.
बीडचे पोलीस सुरुवातीपासूनच संशयाच्या भोवऱ्यामध्ये आहे. बीडच्या पोलिसांनी आज बाकी सगळ्या लोकांना स्ट्रिक्ट रेग्युलेशन फॉलो करायचं सांगितले होते, मात्र जमा झालेला जमाव एकाही पोलिसाला दिसला नाही. विशेष म्हणजे तिथे 70-80 पोलीस बीडमध्ये तैनात होती. मग हे सगळं घडतं कसं? हे सगळं प्लॅनिंग शिरच घडतंय असा देखील आता आरोप केला जातो. तुम्हाला काय वाटतंय? कराडला आपण खुनाच्या गुन्ह्यात आरोपी होऊ असं वाटलं नसावं आणि जर झालोच तर प्लॅन बी सुद्धा तयार केलेला होता आणि तोच प्लॅन बी आता 14 जानेवारीपासून ऍक्टिव्ह झालाय का? कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.